सिंधी काळेगावात दोन पाणद रस्त्याचे होणार खडीकरण. जालना तालुक्यातील सिंधी काळेगाव येथील पाणद रस्त्याची दुरवस्था झाल्याने शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. शेतात जाण्या येण्यासाठी व्यवस्थित रस्ता नसल्याने शेतकऱ्यांना हालअपेष्टा सहन कराव्या लागतात. परंतु आता आमदार अर्जुनभाऊ खोतकर यांनी नुकतेच महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी अंतर्गत मातोश्री शेत पाणंद रस्त्याच्या कामासाठी जालना मतदारसंघातील पाणंद रस्त्याच्या खडीकरणासाठी निधी मंजूर करून आणला आहे. यामध्ये सिंधी काळेगावच्या दोन पाणंद रस्त्याचे खडीकरण होणार असल्याने शेतकरी समाधानी व्यक्त करीत आहे. भारत हा कृषीप्रधान देश म्हणून संबोधले जाते, परंतु ग्रामीण भागात शेतकऱ्यांना आज सुद्धा अनेक अडचणींना सामना करावा लागतो आहे. अनेक शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्याने शेतातील कापलेले पीक मळणीयंत्र शेतात जात नसल्याने शेतातच होऊन राहतो. त्यामुळे शेतकऱ्याची रस्त्याची मुख्य अडचण लक्षात घेऊन जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी मतदारसंघात मोठ्या प्रमाणात पाणंद रस्त्याचे खडीकरणासाठी निधी मंजूर केला आहे. यामध्ये सिंधी काळेगाव येथील पोखरपादी रस्त्याचे गावचे श्रीपद गिराम यांच्या शेतापर्यंत एक किमी आणि भाऊराव गिराम ते बंडू मगर याच्या शेतापर्यंत एक किमी रस्त्याचे मजबूतीकरण करण्यात येणार असल्याने शेतकऱ्यांना फायदा होणार असून रस्त्याच्या अडचणीतून सुटका होणार आहे. या परिसरातील शेतकऱ्यांना पावसाळ्यात मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत होता. यावेळी प्रगतशील शेतकरी श्रीपद नारायण गिराम म्हणाले की, सिंधी काळेगाव येथे पाणंद रस्त्याची मोठी दुरवस्था झाली होती. त्यामुळे अनेक अडचणीचा सामना करावा लागत होता. शेतात जाण्या येण्यासाठी रस्ता नसल्याने साहित्य डोक्यावर घेऊन जावे लागत होते. लोकवर्गणीतून माती काम केले. आता या रस्त्याचे मजबूतीकरण होणार असल्याने समाधानी आहे, परंतु काम उत्कृष्ट दर्जाचे हे अपेक्षित असल्याचे ते म्हणाले. बातमी आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.